पेठ सांगली मार्गावर मंगळवार दिनांक नऊ रोजी दुपारी साडेबाराच्या दरम्यान बावची फाट्याजवळ भरधाव ट्रकने मोटरसायकलला मा पाठीमागून जोरदार धडक दिल्याने संजय धनवडे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार दुधगाव, तालुका मिरज याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात चार मेंढ्या ठार तर सात मेंढ्या जखमी झाल्या. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार इस्लामपूरहून सांगलीकडे भरधाव वेगाने निघालेला ट्रक क्रमांक एम एच पंचेचाळीस डी एकशे सव्वीस बावची फाट्याजवळ आला असता या ट्रकने मोटरसायकल क्रमांक एम एच दहा टी सत्तावन्न एकोणनव्वदला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत दु दुचाकीवरील संजय आनंदा धनवडे वय पंचेचाळीस जागीच ठार झाले व संदीप आदिनाथ पाटील वय प चौतीस, राहणार दुधगाव गंभीर जखमी झाले. अपघातानंतर ट्रक चालकाने समोरून येणाऱ्या मे मेंढ्यांच्या कळपावर ट्रक चालविला. यात चार मेंढ्या ठार तर सात मेंढ्या जागी जखमी झाल्या. संतप्त नागरिकांनी ट्रक चालक उत्तम गणपती साळुंके, राहणार संजयनगर, सांगली याला पकडून चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. पुढील तपास आष्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यादव करत आहेत.